नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, lasalgaon या ठिकाणचे कांद्याचे बाजारभाव काय निघाले, आवक कशी आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्ताला बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर जसं की तुम्ही बघू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये पाचशे पंच्याहत्तर नगांची आवक आहे. लाल कांदा पाचशे पन्नास नग, तर उन्हाळा कांदा पंचवीस नग. आणि कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर आठशे क्विंटलची आज आवक दाखल झाली, आठशे आठ हजार पाचशे क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. <clears throat> त्याला बाजारभाव लाल कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त एकवीसशे एकावन्न आणि सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. आणि उन्हाळा कांद्याचे बाजारभाव बघितले तर कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त एकतीसशे बावन्न, सरासरी तेवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याच्या तुलनेने उन्हाळा कांद्याच्या भावात थोडी जास्तीच्या आणि सरासरी आणि कमीत कमी दरामध्ये वाढ आपण सुधारणा त्याला म्हणू शकतो, परंतु लाल कांद्याच्या भावात मोठी घसरण, नरमाई भाव पडलेले आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणेची उपबाजार समिती पिंपरी, पुणे पिंपरी या ठिकाणची बाजार समिती लोकल कांद्यासाठी पाच क्विंटलची आवक आहे. कमीत कमी सव्वीसशे, जास्तीत जास्त सत्तावीसशे आणि सरासरी सव्वीसशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी पुणे पिंपरी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोकल कांद्यासाठी चालू आहे. आणि या ठिकाणी बघितलं आज कांद्याच्या भावात lasalgaon या ठिकाणी सुद्धा नरमाई आहे. कांदा भावात बदल बघायचा झाला तर मोठी घसरण बघायला भेटलेली आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट बघणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स तोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ अशा का माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स तोपर्यंत सेवा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. भेटूया पुढील अशा का माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.